कल्याण वालधुनी परिसरात विल्सन दोरास्वामी हे डिजिटल वॉचच्या सप्लायर पायी चालत असताना दुचाकीवर आलेल्या दोन इसमांनी त्यांना अडवलं. या दोघांनी आम्ही पालिकेचे क्लीनअप मार्शल असून तुम्ही रस्त्यावर थुंकला, तुम्हाला दंड भरावा लागेल असं सांगितलं. काही क्षणातच या दोघांनी दोरास्वामी यांची डिजिटल वॉच व रोकड असलेली बॅग हिसकावून बॅग तपासली. बॅग घेऊन त्यांनी आमचे साहेब समोर उभे आहेत, त्यांना भेटून घ्या असं सांगत या दोन्ही अज्ञात भामट्याने त्या ठिकाणाहून धूम ठोकली. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच या प्रकरणी दोरास्वामी यांनी महात्मा फुले पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. महात्मा फुले पोलिसांनी तांत्रिक तपास करत संकेत उतेकर आणि अमित कुळे या दोघांना बेड्या ठोकल्यात.
दो महात्मा पोलीस फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये इसमनामे उतेकर आणि अमित कुळे या दोघांनी क्लीन मार्शल असल्याचं भासवलं आणि एक इसम जो रस्त्याने जो फिर्यादी रस्त्याने चालला होता, तू थुकलास आणि त्याच्यासाठी तुला फाईन भरावा लागेल असं सांगून त्याची बॅग चेक केली. बॅगेमध्ये त्याच्या जी सुमारे चौदा डिजिटल वॉचेस होती ती ग वॉचेस असलेली बॅग त्यांनी काढून घेतली आणि त्याला आमचे साहेब समोर उभे आहेत, तू त्यांना येऊन भेट असं सांगून मोटरसायकलवरून ते दोघं निघून गेले सदरची बॅग घेऊन. या संदर्भात महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता चारशे वीस चौतीसच्या अनुषंगाने आणि त्याच्यामध्ये तांत्रिक तपासाच्या आधारे दोन इसम निष्पन्न केले गेले आणि त्यांना त्याच्यामध्ये अटक करून त्यांच्याकडून त्या वस्तू संपूर्ण जप्त करण्यात आलेल्या आहेत. पुढील तपास चालू आहे.